नैसर्गिक हिरे काळातील झळ झळाळीच्या अगणित कथा. नैसर्गिक हिरा केवळ एक आभूषण नाही, तर तो अनेक पिढ्यांपासून चालत आलेला वारसा आहे. भारतीय अर्थव्यवस्थेत हिऱ्यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. हे हिरे सौंदर्य, नीतिमत्ता आणि चिरस्थायी स्थायित्वाचे प्रतीक आहेत. नैसर्गिक हिऱ्यांची मागणी वाढत आहे, कारण ते अस्सल आणि कलात्मक आहे. तर कृत्रिम कृत्रिम हिऱ्यांच्या किमतीत घट झाली आहे. नैसर्गिक हिरा अंगावर मिरवणं म्हणजे काळाच्या हातात हात घालून चालवण्यासारखं आहे. आजीची अंगठीच पहा, जिच्यात अनेक वर्षाचा जिव्हाळा सामावलेला आहे आणि तिच्या वडिलांचं जुनं घड्याळ, त्यांची मंद टिकटिक आजही जोरकसपणे चालू आहे. या केवळ साध्या गोष्टी नाहीत, तर हे स्मरणरंजन आहे माणसांचं, घटनांचं आणि आठवणीचं. नैसर्गिक हिराही असाच आहे. दोन पिढ्यांमधला कालातील दुवा. अनेक संस्कृती आणि जीवनामध्ये या हिऱ्यांच्या साक्षीने काही वचन दिली, घेतली गेली, यशाचं यशाचं कौतुक झालं आणि दिमाखही आलं. या हिऱ्यांमध्ये सौंदर्यापलीकडेही बरंच काही दडलं आहे. आपल्याला त्यातला हवा तो धागा पकडता आला पाहिजे. नैसर्गिक हिरे केवळ कालातील नव्हे, तर कायमच तुमचे आहात. एका पिढीतून दुसऱ्या पिढीला मिळणारे, हृदयाशी जपले जाणारे आपलं तेज आणि अर्थ कधीच न हरवणारे सौंदर्याची नीती नीतितत्व. जगातल्या नव्वद टक्के हिऱ्यांवर भारतात प्रक्रिया होत असल्यामुळे या जागतिक उद्योग क्षेत्राच्या केंद्रस्थानी आपल्या देशाने आपलं स्थान पक्कं केलं आहे. अर्थव्यवस्थेमध्ये कितीही बदल झाले तरी नैसर्गिक हिऱ्यांच्या किमतीमध्ये गेल्या पस्तीस वर्षांमध्ये बँड अँड क वार्षिक तीस तीन पर्सेंटेज दराने स्थिर वाढ झाली आहे. त्यातच जुलै दोन हजार चोवीसमध्ये यू एसमधली दागिन्यांची विक्री सहा पॉईंट पाच टक्के वाढली आहे. दोन हजार तीनच्या किंबर्ली प्रक्रियेमुळे वादग्रस्त हिऱ्यांचा मुद्दा नियंत्रणात आला. त्याला आता ऐंशीहून अधिक देशांचा पाठिंबा मिळाला आहे. आज घडीला ब्लॉकचेनसारख्या टूल्समुळे हिऱ्यांचा खाणीपासून बाजारपेठेपर्यंतच्या प्रवासाचा सहजपणे मागोवा घेतला घेता येतो. याउलट बरेचदा पर्यावरणस्नेही म्हणून संबोधल्या जाणाऱ्या कृत्रिम हिऱ्याच्या निर्मितीमध्ये भरपूर ऊर्जा वापरणाऱ्या प्रक्रियेचा समावेश आहे. त्यामुळे त्याच्या शाश्वततेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. नैसर्गिक हिरे केवळ सौंदर्यासाठी ओळखले जात नाही, त्यामुळे अनेक लोकांना, खाण कामगारांना आणि कामगिरींना मदत होते. इतकंच नव्हे, तर जबाबदार पद्धतीने हिरे काढण्याच्या प्रक्रियेमुळे अनेक समुदायांचा जीवनमान सुधारला आहे. त्यांना रोजगाराचा अर्थपूर्ण मार्ग मिळाला आहे.
चि चिरंतन सौंदर्य. कोट्यवधी वर्षांपूर्वी अतिखोल भूगर्भात जन्मलेले प्रत्येक नैसर्गिक हिरा हा काळ, उष्णता आणि दबावातून निर्माण झालेला एक चमत्कार आहे. अत्यंत दुर्मिळ परिस्थितीमध्ये आकाराला येणारा हिरा पृष्ठभागापासून खूप खोलवर निर्माण होतो. निसर्गाने घडवलेले तुर तुरळकच हिरे प्राचीन ज्वालामुखीच्या विस्फोटातून पृष्ठभागापर्यंत येऊ शकले. यातले काही नदीमार्गाने आले तर काही समुद्रात. एवढा कठीण प्रवास करूनही त्यांची दीप्ती कायम राहिली. त्याचं नाव एका एका ग्रीक शब्दावरून आलं आहे. त्याचा अर्थ आहे अभंग, म्हणजे चिंत चिरंतन कटिबद्धता आणि लवचिकतेसाठी हिऱ्यांची उपमा दिली जाते. ते योग्यच आहे. चिरंजीवित्वाचा वरदान. नैसर्गिक हिरे ही तुम्हाला ज्ञात असलेली सर्वात जुनी गोष्ट आहे, ज्याचा जन्म नव्वद दशलक्ष ते तीन पॉईंट पाच अब्ज वर्षांपूर्वी झाला आहे. सतत बदलणारे प्रवाह आणि कृत्रिमतेच्या आजच्या जगात नैसर्गिक हिरे आपल्या अस्सलतेमुळे इतरांपेक्षा वेगळे ठरतात. ज्याप्रमाणे बोटांना प्रत्येक ठसा दुर्मिळ आहे, त्याचप्रमाणे प्रत्येक नैसर्गिक हिरा एकमेव मेवाद्वितीय आणि अलौकिक आहे. भूगर्भाच्या भूतकाळाचा असा जबाबदारीने मिळवलेला तुकडा, ज्याची स्वतःची कशी अशी एक वेगळीच रंजक गोष्ट आहे. पृथ्वीतलावरच्या स्मरणीय अशा अनेक ऐतिहासिक घटनांचे नैसर्गिक हिरे साक्षीदार आहेत. मग ती आर्चड्यूक मॅक्सिमिलन चौदाशे सत्याहत्तर मधली एंगेजमेंट रिंग असो वा दोन हजार तेवीस मधली रिहानची नऊ कॅरेटची टो रिंग. आता हिरे हे आता हिरे हे केवळ राजघराणी किंवा बड्या बड्या विवाह सोहळ्यांचा म मक्ता राहिलेला नाही, ते दररोजच्या फॅशनचा एक भाग बनला आहे. प्रियंका चोपडा, मेगन मर्केल, जेनिफर लोपेझसारख्या नामवंत व्यक्तिमत्वांनी कालातीत वैयक्तिक सामर्थ्यशाली असणाऱ्या नैसर्गिक हिऱ्यांना आपल्या जीवनाचा एक भाग बनवला आहे. डिझायनर सुनीत वर्माने त्याचं वर्णन के असं केलं आहे की, परंपरांचा वारसा सोबतीला असणारे हिरे स्वतःच एक अप्रतिम स्टाईल स्टेटमेंट बनले आहे. बोल्ड, दिमाखदार आणि खाजगी अमूर्ततेचा वारसा. नैसर्गिक हिरे ही एक भरभक्कम गुंतवणूक आहे. दोन हजार पंधरा ते दोन हजार चोवीस या कालावधीत एक पॉईंट पाच कॅरेट कृत्रिम हिऱ्यांच्या किमतीत त्र्याऐंशी टक्क्यांपेक्षा घट झाली. या मोठ्या पडझडीमागे ठाऊक घाऊक उत्पादन कारणीभूत होतं. मूरचा सिद्धांत हेच सांगतो. मात्र या कृत्रिम पर्याव पर्यायामध्ये जे नाही ते सर्व काही नैसर्गिक हिऱ्यांमध्ये आढळत. दुर्मिळता, प्रतिष्ठा आणि दीर्घकालीन वृत्ती मूल्य. अत्यंत जबाबदार स्त्रोतांमध्ये मधून मिळवलेल्या हिऱ्यांची जागतिक पातळीवरची मागणी वाढत आहे आणि या उत्क्रांती उत्क्रांतीच्या प्रक्रियेत भारत केंद्रस्थानी आहे. चार सीज पलीकडची दीप्ती. कॅरेट, क्लॅरिटी, कलर आणि कट हे हिऱ्यांची पारख करणारे पायाभूत चार सी असले तरी प्रकाशाच्या कामगिरीवरून नैसर्गिक हिऱ्यांची खरी ओळख पटणे पटते. नैसर्गिक हिरा कशा पद्धतीने प्रकाश आपल्या कवेत घेतो, तो वाक वाकवतो आणि परावर्तित करतो. त्याची दीप्ती, अग्नी आणि सकाई यातूनच त्यांचं सौंदर्य अधोरेखित होतं. तसं पाहायला गेलं तर हिऱ्यांच्या दृश्यमानतेवर एकट्या आकाराच्या तुलनेत कट आणि आकृतीचा मोठा प्रभाव असतो. आजघडीला जगातले नामवंत ज्वेलर्स या प्रकाशाच्या खेळावर नव्याने भर देऊ लागले आहे, जो नैसर्गिक हिऱ्यांच्या अंगभूत ल लकाकीचा अस्सल स्रोत आहे.